हाय फ्रेंड, तर आज आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस. आजपासून इंग्रजी नववर्षाला सुरुवात होत आहे. तर सगळ्यांचं इंग्रजी नववर्ष हे सुखात आणि समाधानी जावो हीच स्वामीचरणी पार प्रार्थना. आणि आपल्या हिंदूंचं तर नववर्ष हे गुढीपाडव्याला सुरू होतं, पण हे इंग्रजी नववर्ष आहे तरी पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा नववर्षाच्या. तर आज मी बनवणार आहे चिकन. तर आज आम्ही दोघंच आहोत, तर मी आणि लाडूचे पप्पाच खातो, फक्त लाडू काय आणखी खात नाही. तर आज मी चिकन बनवणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते की मी माझ्याच पद्धतीने चिकन कसं बनवते. तर चला स्टार्ट करूया रेसिपीला. शकता मी मिक्सरमध्ये खोबरं, धने, कांदा आणि फुटाणे हे सर्व भाजून घेतलं आहे तेलामध्ये व्यवस्थित. आणि याच्यामध्ये कोथिंबीर आणि अद्रक ॲड केली. आता आपण इथे लसूण टाकून घेऊया आणि हे सगळं आपण बारीक करून घेऊ. मिक्सरला एक पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून टाकून व्यवस्थित ते बारू बारीक करून घ्यायचं. पद्धतीने मी चिकन बनवणार आहे. मी भाकरी अगोदरच बनवून घेतल्यात आणि आता इथे चिकन शिजतंय. हे पहा, चिकन शिजायला ठेवलंय आणि मी तोपर्यंत मसाला भाजून घेतलाय आणि आता तो बारीक करते. आणि बारीक केल्यानंतर चला तुम्हाला दाखवते पुढं कसं करायचं. ते चिकन आपलं उकडून झालेलं आहे. तर इथं मी फ्राय करण्यासाठी हे पीस ठेवलेत आणि हा सूप आहे चिकनचा. याच्यामध्ये दोन चार पीस ठेवले, जास्त आम्हाला फ्रायचेच पीस आवडतात, त्याच्यामुळे रशामध्ये दोन तीनच पीस बनवणार आहे. तर इथं कोथिंबीर आणि हा फ्रायसाठी वेगळा मसाला काढून ठेवलेला आहे आणि हा भाजीसाठी मसाला. तर चला आपण स्टार्ट करूया. तर इथे मी पातेलं गरम व्हायला ठेवलंय आणि आता आपण याच्यामध्ये तेल टाकूया. इथे तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जो मी मसाला आपण मिक्सरमध्ये बारीक केला तो मसाला ॲड करणार आहोत. इथे पाहू शकता मी हा मसाला तेलामध्ये ॲड केलेला आहे आणि हा मसाला चांगला परतून घ्यायचा, त्याला तेल सुटेपर्यंत एकदम मस्त परतून घ्यायचा दोन मिनिटे कमी मी गॅसवरती. तर हे थोडंसं फ्राय झालेलं आहे मसाला. तर आता आपण याच्यामध्ये जो घरी बनवलेला काळा मसाला असतो ना तो ॲड करणार आहोत. लाल मिरची पावडर आणि थोडासा सुहाना मसाला. मसाला काही जास्त नाही आपण यूज करणार, थोडासा करणार आहोत. तर आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत हा घरी बनवलेला काळा मसाला. आणि एक चमचाभर लाल तिखट. आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता याला व्यवस्थित ह्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत जे चिकनचं सूप आहे ना ते आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत.
तर हे पहा असं झालेलं आहे. आता आपण हे चांगलं मीडियम गॅसवरती शिजून घेऊया. पाहू शिजून झाल्यानंतर टेस्टला कसं लागतं. पीसचे फ्राय करून घेणार आहोत. तर कढईत मी थोडंसं अगोदर मसाला तळलेला होता तर तेच तेल आहे त्याच्यामध्ये, आणखीन थोडंसं ॲड करणार आहे, जास्त काय तेल ॲड नाही ॲड करणार नाही मी. नंतर आपण तो वाटलेला याच्यात मसाला टाकून घेतला आहे. मसाला थोडासा फ्राय झाल्यानंतर आपण याच्यामध्ये लाल चटणी, घरी बनवलेला काळा मसाला आणि थोडासा सुहाना मसाला ॲड करणार आहोत. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. हे चांगलं फ्राय झाल्यानंतर आपण आता याच्यामध्ये चिकनचे पीस टाकून घेऊया. तर आपण याच्यावरती थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. शकता आपलं चिकन असं झालेलं आहे. तर आता आपण याला दोन मिनटं मीडियम गॅसवरती थोडंसं गरम करून घेऊ. असं चिकन फ्राय रेडी झालेलं आहे. आता आपण याच्यावरती थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि हे पहा असं झालेलं आहे आपलं चिकन. तर टेस्टला पण खूपच छान झालं असं असं मला तर वाटतंय. तर खाल्ल्यानंतर तुम्हाला रिव्ह्यू मी नक्की देईल. चला भेटूया नंतर. मस्त असा आपला ताट इथे रेडी आहे. इथे चिकनचा रस्सा, इथे चिकन फ्राय, बाजरीची भाकरी, कांदा आणि मस्त असं हे ताट रेडी आहे. नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करून पहा, खूप मस्त होतं चिकन अशा याने. कुणाकुणाच्या तोंडाला पाणी सुटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ हाय फ्रेंड, तर रात्रीचा व्लॉग मी क कंटिन्यू करायचं विसरून गेले नंतर लाडूने खूप त्रास दिल्यामुळे आज लाडूला डोस दिलाय.
ते सतत खोकल्यामुळे त्याची झोप होऊ नये म्हणून वेपरचा नवीन फॉर्म्युला जो देतो पॉवरफुल आरामाचा भरवसा.
तर हे बघा लाडू आता तर ठीक आहे. हे बघा लाडू डोस दिलाय लाडूला डोस.
हे दूर करते बंधनात खोकला, डोकेदुखी आणि अंगदुखीपासून आराम.
इथे एक इंजेक्शन दिलंय, इथे एक दिलंय.
आता ते पाहते रात्रभर सुंदर स्वप्न विथ वेपरअप.
हे कसे पिना लावते लाडू, हे
तू माझी पोस्ट लाईक का नाही केलीस?
कसे पिन लावते, जे मी करेन तेच पाहिजे त्याला पण. इथं टीव्ही बघतोय लाडू आणि आम्ही. तर चिकनची रेसिपी आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला like करा, share करा आणि comment करा.
विंटर्समध्ये हेल्दी लुकिंग स्किनसाठी I trust only Nivea body milk, ज्याचं युनिक डीप मॉइश्चर सीरम देतं अठ्ठेचाळीस तास लॉंग लास्टिंग मॉइश्चरायझेशन.
बाय बाय, भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. चलो.
Nivea body milk.